जय जय महाराष्ट्र माझा, भ्रष्टाचारात नंबर 1 महाराष्ट्र माझा. तर मित्रांनो, नुकत्याच NCRB ने जाहीर केलेल्या रिपोर्टनुसार मित्रांनो, महाराष्ट्राचा भारतामध्ये नंबर 1 लागलेला आहे भ्रष्टाचारामध्ये. आणि मित्रांनो, एकदा नाही तर मित्रांनो, सलग तिसऱ्या वर्षी जे आहे ते महाराष्ट्राने नंबर 1 पटकावलेला आहे भ्रष्टाचारामध्ये. मित्रांनो, ही काही अभिमानाची गोष्ट नाहीये, लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि मित्रांनो, जवळपास सगळ्याच विभागामध्ये जे आहे ते भ्रष्टाचार होतोय असं मित्रांनो रिपोर्टने सांगितलेलं आहे, NCRB ने सांगितलेलं आहे. सगळ्यात जास्त मित्रांनो पोलीस विभाग, त्याच्यानंतर महसूल विभाग, त्याच्यानंतर महानगरपालिका, त्यानंतर मंत्रालयात तिथे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार होतोय असं दिसून आलंय. तर कुठल्याही देशाच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी भ्रष्टाचार जे आहे मित्रांनो, तर सगळ्यात मोठा अडथळा आहे, ज्याने मित्रांनो राज्याचा विकास थांबतो. भ्रष्टाचारामुळे वित्त, पैसा किंवा देशाचे संसाधन त्याचं वितरण व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मित्रांनो देशाचा विकास जो आहे तो खुंटतो. तर मित्रांनो, परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचारी विरोधी दिन, इंटरनॅशनल अँटी करप्शन डे 9 डिसेंबर. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं रँकिंग मित्रांनो लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकतं. 1 नंबर महाराष्ट्र सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी, त्यानंतर राजस्थान, त्यानंतर मित्रांनो कर्नाटक, त्यानंतर कोणता मध्य प्रदेश, त्यानंतर ओडिसा. हे क्रम मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षेत एखाद्या वेळेस विचारलं जाऊ शकतं. कुठलंही सरकारी काम करताना तुम्हाला कुठल्याही कर्मचाऱ्याला एक पैसा सुद्धा देण्याची गरज नाही. असं कुठं घडत असेल, लाच मित्रांनो कुठं देताना तुम्हाला दिसत असेल तर मित्रांनो लगेच तक्रार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.